आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
4 वर्षापासून एकही रुपया न देता राहणाऱ्या भाडेकरूंची दादागिरी, मालकच झाला घरासाठी बेघर. नाशिकमधील गंगापूर रोड हद्दीतील महात्मानगरजवळील रॉयल अर्चित सोसायटीत एक धक्कादायक प्रकार आणि संतापजनक प्रकार समोर आला आहे. एका घरमालकाने स्वतःच्या मालकीचा फ्लॅट एका कुलकर्णी नावाच्या महिलेला भाड्याने दिला आहे. सुरुवातीला झालेला करार संपून आता 4 वर्षांचा कालावधी उलटूनही त्या महिलेने घर खाली केलेलं नाही. विशेष म्हणजे या कालावधीत एक रुपयाही भाडं दिलं गेलेलं नाही. या भाडेकरू महिलेने केवळ घराचे भाडे न भरता संबंधित सोसायटीचा जवळपास 2 लाखांचा मेंटेनन्स देखील थकवलेला आहे. हा बोजा आता पूर्णपणे घरमालकावर पडला आहे. भाडे नाही, मेंटेनन्स नाही, पण घरावर मालकी असल्यागत वागणं मात्र सुरूच. घर रिकामं करण्याबाबत वारंवार विनंती करूनही तसेच पोलीस स्टेशनमध्ये अनेक वेळा धाव घेऊनही या महिलेने फेब्रुवारी 2025पर्यंत घर खाली करतो अशी हमी दिली होती. मात्र आता त्यालाही 4 महिने उलटून गेले आहेत आणि घर अजूनही ताब्यात दिलं गेलेलं नाही. घरमालक सौरभ तारे 6 महिन्यांपासून गंगापूर रोड पोलीस स्टेशनच्या चकरा मारत आहेत. पोलिसांनी समज दिली, समजुतीच्या प्रयत्नांची एक नाही, दोन नाही, दोन वेळा केली, पण प्रत्यक्षात कुठलीही कारवाई न झाल्यामुळे भाडेकरूची दादागिरी सुरूच आहे. या सर्व प्रकारात सर्वात दुःखद बाब म्हणजे घरमालकाचे वृद्ध आईवडील सध्या घराविना हलाखीत राहत आहेत. ज्यांच्या नावावर प्रॉपर्टी आहे त्यांना आज तिथे प्रवेश मिळत नाहीये, हेच खरं दुःख. या प्रकरणामुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट आहे. सध्या हा प्रकार नाशिकमधील अन्य प्रॉपर्टी धारकांसाठी धोक्याची घंटा ठरत आहे. कायद्याच्या नावावर जर भाडेकरूंना अशी मोकळीक दिली जात असेल तर उद्या अनेक मालक स्वतःच्या घरातही राहू शकणार नाहीत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
मी अर्चित रॉयल महात्मा नगरमध्ये राहतो. तिथे मी फ्लॅट एका कुलकर्णी मॅडमला दिला होता. 2013ला दिला होता. 2017ला अग्रीमेंट संपलं. त्याच्यानंतर आम्ही त्यांना मुदत दिली की घर सोडा म्हणून. 4 वर्ष झाले ते भाडं देत नाही आहेत, फ्लॅट पण सोडत नाही आहेत. मागच्या 6 महिन्यापासून आम्ही गंगापूर पोलीस चौकीला चकरा मारतोय. तिथे जाऊन आम्ही अर्ज केला, त्या बाईंना पण बोलवलं. त्या बाई तिथे आल्या, त्यांनी लिहून दिलेलं आहे, लेखी स्वरूपाची त्यांची हे आहे, नोंद आहे तिथे की आम्ही फेब्रुवारीमध्ये फ्लॅट सोडणार म्हणून. आता त्याच्यानंतर सुद्धा आम्ही त्यांना वेळ दिला की तुम्ही फ्लॅट बघून तुम्ही रितसर तुमचं सामान घेऊन जा. त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी सोडून गेले नाही. आता मी माझा जॉब राजस्थानमध्ये असल्यामुळे तिथनं मी सुट्टी घेऊन 8 दिवस आलेलो इथे आणि त्यानंतर सुद्धा आता मग ती बाई म्हणते की मला 30 तारखेपर्यंत मुदत द्या, 30 जूनपर्यंत. आता 30 जूनपर्यंत जर का मी थांबलो तर माझा जॉब जाईल. तर मला माझी फक्त एवढीच विनंती की त्या बाईने कॉपरेट करावं आणि त्या बाईंना निमूटपणे निघून जावं.
किती तारखेपासून तुमचं ॲग्रीमेंट होतं?
आमचं ॲग्रीमेंट एक वर्षासाठी होतं, 2017 जानेवारी ते 2017 नोव्हेंबर.
ओके. आणि ते किती तारखेपासून राहत आहे तुमच्या फ्लॅटमध्ये?
डिपॉझिट वगैरे?
कधीपासून राहत आहे?
ते 2013 पासून राहत आहेत.
आता किती किती तारखेचं भाडं दिलं नाही त्यांनी? किती दिवसाचं भाडं?
ते 4 वर्षापर्यंतचं भाडं दिलेलं नाही तिने आणि सोसायटीचा मेंटेनन्स पण दिलेला नाही. आता सोसायटीचे चेअरमॅनचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर का मेंटेनन्स दिला नाही तर तुमच्यावरती कारवाई करू आम्ही आणि तुम्ही बेकायदेशीर लोकांना इथे राहू देता, त्याच्यामुळे आम्हाला तुमच्यावरती कारवाई करावी लागेल.
पोलिसांना तुम्ही कंप्लेंट केली होती का?
पोलिसांना कंप्लेंट केलेली, त्यांना अर्ज पण दिलेले आहेत. त्यांना सांगितलं की ही बाई बेकायदेशीरपणे राहते आहे आणि त्यांनी आम्हाला कॉपरेट करून त्यांनी घर सोडावं.
ओके. पोलीस काय बोलले त्यांना?
पोलिसांनी पण त्यांना मुदत दिली की बुवा तुम्ही फेब्रुवारी एंडपर्यंत घर सोडा. त्यानंतर तिने सोडलं नाही घर.
आता त्यांचं काय म्हणणं आहे?
आता त्यांचं म्हणणं आहे की 30 जूनपर्यंत मला मुदत द्यावी, माझा कुठला तरी करार आहे तो झाल्यानंतर मी तुम्हाला सगळे पैसे आणि हे घर सोडून जाणार.
आता तुम्ही त्यांच्या घरी गेले होते तर त्यांचं काय रिॲक्शन काय आहे त्यांचं?
त्यांची रिएक्शन ते एकदम पॅनिक झाले होत्या आणि ते म्हणाले की तुम्ही असं सामान कसं टाकू शकता आणि हे आम्ही राहतं घर आहे. आम्ही म्हटलं राहतं घर आहे, तुम्हाला व्यवस्थित मुदत दिलेली आणि आता माझे वृद्ध आईवडिलांना आता कुठेही सहारा नाही, आता ते इथे येऊन राहणार आहेत आणि तुम्ही आता आता ते त्यांना फक्त हाच एक सहारा आहे.
ॲक्शन.
मला 4 वर्षापासूनचा भाडा दिलेला नाही आहे आणि ती बाई मला कॉपरेट करत नाही आहे. माझे वृद्ध आईवडील आहेत, त्यांना इथे सहारा आहे, सहारा नाही, त्याच्यामुळे ते इथे येऊन राहणार आहेत. आता मला तिने घर सोडून जावं हीच अपेक्षा आहे. मी पोलीस चौकीला जाऊन चकरा मारल्या, त्यांच्याकडनं मला मदत मिळाली नाही. आता शेवटी मला एकच पर्याय राहिला की माझं सामान येऊन टाकणे आणि मी इथे स्वतः राहणे, नाहीतर मी माझ्या जीवाचा काहीतरी बरं वाईट करेल.
ओके, चल, धन्यवाद. थांबा एक मिनिट.
हॅलो, नमस्कार. मी संजय तोरणे, आर्चिट रॉयल सोसायटीमध्ये 202A फ्लॅटमध्ये राहतो. तर आमच्या शेजारी 201मध्ये मिस्टर तारे म्हणून आहेत, तर त्यांचा फ्लॅट त्यांनी रेंटने दिला आहे. परंतु आम्हाला गेल्या 4 वर्षापासून जवळजवळ 2 लाख रुपये मेंटेनन्स मिळालेला नाही. आम्ही त्यांना वेळोवेळी लेटर आणि मोबाईलमधून व्हॉट्सअपने पण अपडेट केले, तरी पण त्यांनी आम्हाला मेंटेनन्स नाही दिला आहे. तर आम्ही उद्या 1-2 दिवसाची वेट करून तर सपोज त्यांनी आम्हाला मेंटेनन्स नाही दिला तर त्यांचे ज्या काही फॅसिलिटीज आहे, पाणी, इलेक्ट्रिसिटी प्लस बाकी कचरा वगैरे उचलण्याचे जे काही फॅसिलिटीज आहे ते आम्ही बंद करू त्यांच्या.
सर, तुम्ही घरमालकाशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर घरमालकांनी काही तुम्हाला सिच्युएशन सांगितली का त्याच्याबद्दल?
हो, त्यांनी आम्हाला सांगितलं की ते आम्हालाच रेंट नाही मिळत तर आम्ही तुम्हाला कसं काय देणार असं. मध्यंतरी त्यांनी थोडीशी छोटीशी अमाऊंट दिली होती, 5-10 हजार रुपये, पण ते तेवढं 2 लाखाच्या प्रोपोर्शनेटमध्ये 2-5 हजार रुपये फारच कमी होते. तरी त्यांनी लवकरात लवकर आमचं मेंटेनन्स द्यायचं, कारण त्याच्यामुळे आम्हाला वॉचमन, बाकी इतर फॅसिलिटीचे दर महिन्याला पेमेंट करायचे असतात, तर आम्हाला फंड अवेलेबल नसतो. तरी त्यांनी लवकरात लवकर आमचं मेंटेनन्स द्यावा सोसायटीचं.
सोसायटीच्या नियमानुसार मग तुम्ही कारवाई करणार?
कारवाई करणार आम्ही त्यांची.
Sir, thank you.
नमस्कार, मी दीपक ठाकरे आणि मी अर्चित रॉयल सोसायटीमध्ये चेअरमन आहे. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये जो A302 ना, हा 201 हा फ्लॅट भाड्याने दिलेला आहे आणि ते बेसिकली 2-4 वर्षापासून मेंटेनन्स नाही आहे.
200.
आम्ही ओनरला पण नोटीस पाठवलेले आहे, परंतु ते भाडेकरू भाडंही नाही देत, त्यामुळे ओनर पण मेंटेनन्स देत नाही असं आमच्या प्रकारे निदर्शनात आलं आहे. तर आम्हाला सोसायटी मेंटेन करायला फार त्रास होतो, तर त्याच्यासाठी मेंटेनन्स हा जरुरीच आहे. तर तो या भाडेकरूंनी नाही दिला तर असे भाडेकरू राहण्यात पण पॉईंट नाही. इथे सगळे स्टँडर्ड लोक राहत आहेत आणि त्यांनी ते जाणून घ्यावं आणि लवकरात लवकर ते घर खाली करून आम्हाला मेंटेनन्स मिळाला पाहिजे याची तरतूद करावी.
सर, जवळपास किती मेंटेनन्स बाकी आहे सोसायटीचा?
अराउंड 2 लाख रुपयाच्या वरती मेंटेनन्स बाकी.
ओके. घरमालकांना तुम्ही सांगितलं होतं?
घरमालकाला आम्ही नोटीस दिलेली आहे आणि व्हॉट्सअपवरती पण सांगितलेलं आहे.
व्हॉट्सअपवर पण बऱ्याच वेळा अपडेट केलेलं आहे.
सर, गेल्या 4 वर्षापासून आपल्याला हे लोक मेंटेनन्स देत नव्हते. तुम्ही 4 वर्षात कित्येक वेळा त्यांच्यावर कारवाई केली का नाही?
हा, आम्ही मेंटेनन्स हा ओनर देत असतो. ओनरनी जर भाडेकरू ठेवला तर त्याला तो रेंट घेत असतो. तर ओनरकडून आम्ही मेंटेनन्स कलेक्ट करतो. तर सगळे ओनर तर देत आहेत, पण या काही फ्लॅट जे ज्यांनी यांना रेंट मिळालं नाही त्यामुळे मेंटेनन्स देऊ शकले नाही. तर असं आम्ही त्यांना वेळोवेळी दर महिन्याला मेंटेनन्सचं नोटिफिकेशन दिलं, नंतर सोसायटीच्या लेटर वगैरे पण प्रिंट करून त्यांना सांगितलं.
पाणी वगैरे बंद करायचं पण आम्ही त्यांना सांगितलं.
ओके. आणि आम्ही त्यांना हे सांगितलं की जर तुम्ही मेंटेनन्स नाही दिला तर तुमच्या इसेन्शियल गोष्टी पण आम्ही बंद करू शकतो.
4 वर्षापूर्वीच कधी त्यांचा तुम्ही पाणी आणि लाईट बंद केलं असतं तर ऍक्शन नाही घेण्यात आला असा जाणवतंय तुमच्या.
आम्ही त्यांना वॉर्निंग दिलेलं आहे, पण अजून ॲक्शन अशी घेतलेली नाही. पण आता म्हणजे खूपच झालं, इतकं 2 लाख मेंटेनन्स आम्ही मेंटेन म्हणजे पेंडिंग राहू देऊ शकत नाही.
Okay sir, thank you.
आणि आम्ही परत त्यांना रिमाइंडर देऊन ते म्हणजे आता ॲक्शन अशी की एक तर पोलीसकडून आम्हाला ते बंद करून घ्यावं लागेल सगळ्या गोष्टी आणि त्यांना बाहेर काढण्यात पर्याय आहे, म्हणजे आमच्याकडे दुसरा पर्याय दिसत नाही.
Thank you.
Thank you.